नमस्कार मंडळी, आज खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करते आणि त्याला कारणही तसंच आहे. कालच मी माझ्या एका भिंतीला पेंट करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे भिंतीवर एक छोटंसं पेंटिंग मी केलेलं आहे आणि ते मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. सो मागे तुम्हाला दिसत असेल, ही माझ्या हॉलमधली भिंत आहे आणि त्या एक छोटासा जो कॉर्नर आहे त्याच्यावरती मी पेंटिंग करणार आहे आणि ते कशा पद्धतीने मी करणार आहे हेच तुमच्याशी मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. त्याचबरोबर माझ्या डेलीच्या ज्या सिम्पल रांगोळी असतात त्या तुम्हालाही घरी दारासमोर काढायला उपयोगी पडतील, म्हणून मी आजची सिम्पल रांगोळीसुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा दारात अशा सिम्पल सिम्पल रांगोळी काढता येतील. आणि त्याचबरोबर मी कुकिंग करताना कशा पद्धतीने सेटअप करते आणि कशा पद्धतीने मी लाईट्स वगैरे लावते किंवा ट्रायपॉड लावते हे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत नक्की बघा. चला वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे कुठलेही पद्धतीचे कुकिंगचे व्हिडिओ करताना मी अशा पद्धतीने इकडे लाईट्स लावते. हे जे लाईट आहे ते मी ॲमेझॉनवरून परचेस केलेलं होतं आणि एकदम नॉर्मल कमी किमतीतलं असं हे आहे. साधारण मला वाटतं 250 ते 300च्या रेंजमध्ये हे मी घेतलं होतं आणि याचे 3 मोड आहेत. अशा पद्धतीने 3 लाईट्स याच्यामध्ये लागतात. त्यामुळे आजकाल माझ्या कुकिंगचे जे व्हिडिओ असतात त्याची जी लाईट आहे त्याची क्वालिटी जरा चांगली आहे. हे मी आत्ता रिसेंटलीच घेतलेलं आहे आणि त्यामुळे याचा मला खूप फायदा होतो. त्याचबरोबर ही एक लाईट आहे आणि ही लाईट मी कशा पद्धतीने लावली आहे याचा व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे. तर आज मी इकडे बनवते मखाना लाडू. मुलांचं कसं असतं, मुलं ड्रायफ्रूट्स आणि मखाना वगैरे खायला खूप नाटकं करतात आणि त्यामुळेच त्यांच्या कशाही पद्धतीने ह्या गोष्टी सगळ्या हेल्दी पोटात गेल्या पाहिजे या हिशोबाने मी हे मखाना ड्रायफ्रूट्स लाडू बनवते. तर कुठलाही व्हिडिओ शूट करताना मी इकडे अशा पद्धतीने ट्रायपॉड ठेवते माझा. ट्रायपॉड पण खूप काही जास्त महागातला नाही आहे माझा, जास्त एक 700 ते 800 रुपयाच्या रेंजमधला आहे. आणि मग तो कॅमेरा वगैरे सेट करून, म्हणजे माझा जो मोबाईल आहे तो त्याच्यावरती सेट करून अशा पद्धतीने मी कुकिंगचे व्हिडिओ शूट करत असते. रोज सकाळी दारात रांगोळी काढल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं. घरात एंटर करताना दारात जर रांगोळी दिसली तर घरात प्रवेश करताना आपलं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. म्हणून डेली माझी सिम्पल का होईना दारात रांगोळी ही असतेच. तुमच्या दरवाजाबाहेर जेव्हा रांगोळी असते तेव्हा घरात येणाऱ्या निगेटिव्ह एनर्जी या घरात येत नाहीत, बाहेरच राहतात. त्यामुळे जर तुम्ही दारात रांगोळी काढत नसाल तर छोटी का होईना दारात रोज रांगोळी नक्की काढत जावा. याचा खूप चांगला इफेक्ट तुम्हाला रोजच्या आयुष्यात जाणवेल.
तर अशी आहे माझी आजची सिम्पल रांगोळी. आवडली तर घरी नक्की ट्राय करा. ही आहे माझ्या लिव्हिंग रूममधली म्हणजेच हॉलमधली भिंत. माझ्या मागच्या काही व्हिडिओजमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर माझ्या लिव्हिंग रूममध्ये खूप काही असं डेकोरेटिव्ह आयटम्स नाही आहेत. सो म्हटलं थोडंसं काहीतरी सोबर असं करावं म्हणून ही भिंत मी पेंट करण्याचं ठरवलं. इकडे मी मास्किंग टेपच्या साहाय्याने अशा पद्धतीने टेप लावून घेतलेला आहे गोलाकार आणि नंतर त्याला पेंट केलेला आहे. काल रात्री मी इकडे ब्राऊन ॲक्रेलिक कलरचा एक कोट देऊन घेतला. हा कोट आता पूर्णपणे ड्राय झालेला आहे आणि आता याच कोटवरती मी सेकंड कोट अप्लाय करणार आहे. हा जो माझा ब्राऊन ॲक्रेलिक कलर आहे तो थोडासा जुना असल्यामुळे असा घट्टसर झालेला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता रोलर ब्रशच्या साहाय्याने याच्यावरती आपण सेकंड कोट देऊन घेणार आहोत. ॲक्रेलिक कलर जे आहेत ते स्प्रेड पटकन होतात आणि ड्रायसुद्धा पटकन होतात, त्यामुळे घरात जर तुम्हाला कुठल्या भिंतीवरती पेंट करायचं असेल तर या कलरचा उपयोग तुम्ही नक्की करू शकता. पण आउटडोअरला पेंटिंग करण्यासाठी या कलरचा फारसा उपयोग होत नाही, कारण की पाण्याने हे कलर लगेच निघून जातात. त्याचबरोबर उन्हामध्ये हे कलर लाईट पडतात. माझ्याकडे आज जे घरात कलर अवेलेबल आहे त्याच कलरमध्ये मी हे थोडंसं पेंटिंग केलेलं आहे. ॲक्रेलिक कलर हे लगेच ड्राय होत असल्यामुळे एका दिवसातच आपलं हे पेंटिंग तयार झालेलं आहे. इकडे सेकंड कोट माझा पूर्णपणे देऊन झालेला आहे आणि हा आता पूर्णपणे साधारण 2 ते 3 तास आपल्याला ड्राय होऊ द्यायचा आहे. आपला सेकंड कोट जो आहे तो पूर्णपणे आता ड्राय झालेला आहे आणि याच्यावरती आता मी इकडे वरच्या बाजूला आहे ना थोडीशी अशी कोलम रांगोळीची जी डिझाईन असते ती पेन्सिलने सुरुवातीला ड्रॉ करून घेणार आहे आणि त्यानंतर मग व्हाईट ॲक्रेलिक पेंटने आपण त्याला पेंट करून घेणार आहोत. इकडे छोट्या मार्कर पेनाने अशा पद्धतीने मी डिझाईन आखून घेतलेली आहे. आता याच्यावर आपण व्हाईट ॲक्रेलिक कलरनी पेंट करून घेणार आहोत. तर याच्यासाठी मला 0 नंबरचा ब्रश हवा होता आणि ऐन टायमिंगला घरात तो अवेलेबल नव्हता, म्हणजे मुलांनी माझ्या छोट्यानी तो कुठेतरी हरवला होता. मग घरात जो त्यांच्या पेंटिंग किटमधला एक ब्रश होता त्यालाच मी कात्रीच्या साहाय्याने कट करून अशा पद्धतीने 0 नंबरचा ब्रश तयार केला. खरं तर ही डिझाईन ड्रॉ करण्यासाठी इकडे आपल्याला व्हाईट मार्करनी जर आपण ही डिझाईन ड्रॉ केली असती तर अजून छान झाले असती आणि व्हाईट ॲक्रेलिक जो कलर आपण वापरलेला आहे त्याच्याऐवजी व्हाईट मार्कर पेनाने अगदी इझिली आपलं काम झालं असतं. पण व्हाईट मार्कर माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे इकडे मी आता व्हाईट ॲक्रेलिक कलरनी ही डिझाईन ड्रॉ करून घेणार आहे.
आपली डिझाईन इकडे पूर्ण रेडी झाल्यानंतर आता आपण याच्यावरती परत सेकंड कोट देणार आहोत, जेणेकरून ही जी आपली डिझाईन आहे ती पूर्णपणे डार्क होईल. सेकंड कोट देऊन झालेला आहे. आता साईडचा जो मास्किंग टेप आहे तो आपण काढून घेणार आहोत. मास्किंग टेपमुळे कुठल्याही प्रकारच्या आपल्या पेंटिंगला फिनिशिंग जे आहे ते खूप छान येते. इकडे आपलं पेंटिंग तयार झालेलं आहे आणि हा जो मधला मोकळा स्पेस दिसत आहे तिथे मी एखादं ब्रासमधलं जे वॉल हँगिंग असतं ते लावण्याचा माझा विचार आहे. आजचं हे जे सिम्पल वॉल पेंटिंग आहे ते जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवरती जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. त्याचबरोबर माझं फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे, तिथे जाऊन देखील फॉलो करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.